यंदाची खरेदी नाकोड सुपर मार्केटमध्येच. सर्व प्रकारचे सामान एकाच ठिकाणी मिळण्याचे एकमेव ठिकाण नाकोड सुपर मार्केट. स्वच्छ, निवडक व स्वस्त किराणा व कपड्यांवर भव्य सूट. सर्व प्रकारच्या वस्तूंचा महासेल. नाकोड सुपर मार्केट. ठिकाण छत्रपती संभाजीनगर रोड, फतेहपुरी नाका, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. पैठणीचे शोरूम फोडून चोरट्यांनी महागड्या किमतीच्या पैठणी चोरी केल्याची घटना येवला शहराजवळील कोपरगाव रोड येथे घडली आहे. लक्कडकोट पैठणी असे या पैठणी शोरूमचे नाव आहे. शहरापासून जवळच असलेल्या कोपरगाव रोडवर लक्कडकोट पैठणीचे शोरूममध्ये रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी पाठीमागील बाजूने आत प्रवेश करत जवळपास दीड ते दोन कोटी रुपयाच्या महागड्या पैठण्या चोरून नेल्या असल्याची माहिती शोरूमचे संचालक यांनी दिली आहे. चोरी संदर्भात पैठणी शोरूमचे मालक यांनी येवला शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अधिक तपास येवला शहर पोलीस करत आहे.
मी सुनील लक्कडकोट, लक्कडकोट पैठणी संचालक. काल आम्ही आठ सव्वा आठ वाजता, साडेआठ वाजता दरम्यान दुकान वाढवून संगी घरी गेलो असताच रात्रीच्या सुमारास दुकानाच्या मागून चोरट्यांनी ग्रिल तोडून परत आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी संडास बाथरूमची ग्रिल तोडून दुकानात प्रवेश केला. दुकानात प्रवेश केल्यानंतर त्यांनी दुकानात म्हणजे सर्व इंटरनेट सेवा वगैरे ते सी सी टी व्ही कॅमेरे, डिव्हाइस वगैरे ते सर्व बंद करून घेऊनच गेले. ते सर्व घेऊन गेल्यानंतर त्यांनी दुकानामध्ये जो बी भारी माल होता आमचा पैठणीचा, येवला हेवी रेंजच्या साड्या, लाख, दीड लाख, दोन लाख, पन्नास हजार असा जवळजवळ दीड ते दोन कोटी रुपयाचा माल सर्व.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.